माणदेश न्यूजची टीम आहे वडूज मुक्कामी. आज वडूजमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माढा लोकसभेच्या याच्यासाठी पूर्ण माढ्याच्या टीमची या ठिकाणी बैठक झालेली आहे. या बैठकीमध्ये काय घडलंय, स्वाभिमानीची रणनीती काय आहे, हे आपण तानाजीराव देशमुख स्वाभिमानीचे सातारा जिल्हा अध्यक्ष आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया. अ, तानाजीभाऊ नमस्ते, काय सांगाल?
या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं माढा लोकसभा मतदारसंघातील असलेल्या सर्वच तालुक्यातून अगदी करमाळा, माढा, माळशिरस, सांगोला, फलटण, खटाव, माण या सर्व मतदारसंघातील सगळे स्वाभिमानीचे शिलेदार पदाधिकारी इथं आज उपस्थित राहिले आणि त्या निमित्तानं या लोकसभेमध्ये काय भूमिका पार पाडायची यासाठी सांगोपांग चर्चा करण्यासाठी सगळे पदाधिकारी उपस्थित होते. परंतु आज जर बघितलं तर सगळीकडं अगदी डंका पिटला जातोय की लोकशाही वाचली पाहिजे, लोकशाही वाचली पाहिजे. एका बाजूला लोकशाही वाचावी म्हणून सगळीकडे डंका पिटला जातोय आणि एका बाजूला शेतकऱ्यांच्या प्रश्नावर रात्रंदिवस काम करणारा अख्ख्या भारतामध्ये जर कोण असेल तर राजू शेट्टी साहेबासारखा माणूस नाही आणि त्या माणसाला मात्र सगळ्या पद्धतीने घेरायचं चाललंय. म्हणजे मला असं वाटतंय जशी शहरातली लोक म्हणतात की बाबांनो सेंद्रिय शेती करा, सेंद्रिय शेती करा, सेंद्रिय शेती आम्हाला शेतकऱ्याला परवडत नाही, परंतु ह्यांनी जगावं म्हणून आम्ही सेंद्रिय शेती करावी. तसं आज सुद्धा सांगितलं जातंय लोकशाही वाचली पाहिजे, पण लोकशाही वाचताना आमचा जर शेतकरी नेता जर अडचणीत येत असेल तर आम्हाला लोकशाही वाचवण्याचे अजिबात काय त्यामध्ये आम्हाला स्वारस्य नाही. आमचं स्वारस्य आहे आमचा देव वाचला पाहिजे आणि जर आमचा देव देवाला जर दगाफटका होत असेल तर महाराष्ट्रामध्ये जिथे जिथं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आहेत तिथं तिथं ते कार्यकर्ते कुठलाही लवाजा न बाळगता त्या प्रस्थापितांच्या विरोधात लढल्याशिवाय राहणार नाही. शेट्टी साहेब सब संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो काय आदेश देतील त्या आदेशाचं पालन जोपर्यंत शेट्टी साहेबांचा विजय आमच्या आवाक्यात दिसत नाही तोपर्यंत आम्ही कुठलाही निर्णय घेणार नाही आणि शेट्टी साहेबांनी दिलेला निर्णय महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांना तो शिरसंवाद असेल.
आता पूर्ण महाराष्ट्रात आमची टीम फिरत असताना काय जण म्हणतात आपकी आपकी बार चारसो पार, तसेच अजून काय जण आहेत ते काय म्हणतात शरद पवारांची लाट आहे. तर साहेब तुम्ही काय सांगाल?
प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं आपापल्या पक्षाचा झेंडा राबवायचा प्रयत्न करतो, पण जर बघितलं आजची निवडणूक जर बघितली तर कुठल्या तरी एखाद्या प्रस्थापितांच्या घराण्याशाहीची चाललेली आहे, कुठल्या तरी एखाद्या पक्षाच्या प्रमुखासाठी चाललेली आहे, पण ह्यातला एखादाही पक्षवाला किंवा एखादाही नेता शेतकऱ्यांसाठी मी हे करेन, शेतकऱ्यासाठी मी लढेन, शेतकऱ्यासाठी माझ्या डोळ्यात अश्रू आलेत. मी जर दररोज बघतोय कुठली ना कुठला पदाधिकारी, कुठला ना कुठला उमेदवार, आता एक सोंग झाले, प्रत्येक जण बघतोय की डोळ्यातनं रडतोय, धारा दाखवतोय, मतदाराच्या पुढे रडण्याची नाटकं करायला लागलाय. मला तर काय कळणार नक्की गडी बोटं कशातनं घालून येतं ते का फक्त शे पुढं माणसं दिसले की बोटं लावून रडायला सुरुवात करतोय. शेतकऱ्यासाठी रडणारा एकही नाही, परंतु शेतकरी रडतोय तो दिसतोय फक्त राजू शेट्टी साहेबांना, बाकीच्यांना शेतकऱ्याच्या प्रश्नाशी काही देणं नाही.
नक्कीच माढ्यामध्ये स्वाभिमानीची जी भूमिका आहे ती तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवण्यासाठी आज या ठिकाणी खटाव तालुक्यातील वडूजमध्ये माणदेश न्यूजची टीम आली होती. इथून पुढच्या स्वाभिमानीच्या ज्या ज्या भूमिका आहेत त्या माणदेश न्यूज या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळतील. कॅमेरामॅन सतीश भोसलेसह मी केशव जाधव, माणदेश न्यूज, वडूज.